जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तर barshi मध्ये दोन्ही शिवसेना हे एकत्र येऊन निवडणूक लढत आहे, कशा पद्धतीने
दोन्ही
शिवसेना आहे,
पाहता?
शिवसेना आणि दोन्ही.
त्याचबरोबर राष्ट्रवादी देखील एकत्र आलेली आहे barshi मध्ये
राष्ट्रवादी एकत्र आलेले आहे आणि त्यांचं नेतृत्व barshi चे आमदार आहेत शिवसेना दिलीप सोपल हे करतायत.
आणि या सर्वांचं आव्हान भाजपला असणार आहे का?
आता आपण पाहतो की भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातला आणि राज्यातला सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि अनेक लोक, अनेक पक्ष ज्या त्या ठिकाणी अस्तित्वासाठी धडपड करतायत, तेव्हा आपले अस्तित्व टिकवण्यासाठी महायुती होते, युती आघाडी होते, या सगळ्या गोष्टी चालू राहतात. याच्यावरनं एक लक्षात येतं की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे आणि त्याचा पराभव करण्यासाठी सगळ्या पक्षांना एकत्रित यायला लागतं. हे आमच्या पक्षाचं मोठेपण आहे. त्यामुळे पुढं काय चालतंय, माझं म्हणणं आहे की महायुतीतल्या लोकांनी काही आचारसंहिता ठेवल्या पाहिजेत, महायुतीच्या बाहेर जाऊन काही तडजोडी करताना थोडा विचार केला पाहिजे आणि त्याची आवश्यकता वास्तविक पाहता आहे.
भाऊ, स्थानिक लेवलला युतीची घोषणा झाली शिवसेनेची, मात्र संजय राऊत म्हणतायत हे अधिकृत नाही आहे.
आता ते काय युती झाली आणि राऊतांना काय अधिकृत वाटतं ते त्यांनाच विचारा, मी काय सांगणार आहे.
पण मोहोळमध्ये पण असाच प्रयोग झाला आहे. भाजप विरोधात सर्व पक्षीय नेते एकत्र येतात.
तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे की ह्याला कारण काय असू शकतं. ह्याला कारण एकच आहे की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे, तेव्हा त्याचा पराभव करणं हे एकट्याला, दोघाला, तिघाला शक्य नाही. तेव्हा पाच पाच जणांनी एकत्र येऊन पराभव करता येतो का याचा प्रयत्न ते करतील. पण मी सांगितलं की अनैसर्गिक युती कधीही असे अनैसर्गिक आघाड्या कधी लोक स्वीकारणार नाहीत. लोक भारतीय जनता पक्षासोबत राहतील आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण बघाल की solapur जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा असेल.